येत्या सत्तावीस तारखेला महात्मा गांधी महाविद्यालयाच्या भव्य अशा मैदानावर महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री बाबासाहेबजी पाटील साहेब यांचा भव्य असा नागरी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून आपल्या लातूरचे पालकमंत्री माननीय नामदार श्री शिवेंद्रराजे भोसले साहेब हे असणार आहेत. सर्व तयारी जवळजवळ झालेली आहे आणि हा तयारीचा अंतिम टप्पा, हा भव्य असा कार्यक्रम आपणालाही माहीत असावा आणि या कार्यक्रमाची माहिती आपल्या माध्यमा आपल्या माध्यमातून संबंध जिल्ह्याभर, महाराष्ट्रभर पसरावी या निमित्तानं संयोजन समितीनं, नागरी सत्कार समितीनं आपणाला बोलायचं ठरवलं.
आवाज यायला का बघा. आवाज यायला का बघा.
मी महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशचे सरचिटणीस आदरणीय शिवानंद हिंगणे साहेबांना विनंती करतो की या पूर्ण कार्यक्रमाच्या विषयी आपण सविस्तर अशी माहिती द्यावी.
फॅनचा आवाज माहित आवाज, फॅनचा आवाज खाली.
हो, काळे साहेब, या संघाचे
सिस्टीम चालू नाही पाहिजे.
भव्य नागरिक सत्कार समारंभाच्या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पत्रकार बंधू आणि आमच्या राष्ट्रवादी पार्टीच्या तालुका अध्यक्ष शिवाजीराव देशमुख साहेब, कार्याध्यक्ष आशिष चोपडे, पक्षाचे कार्याध्यक्ष अध्यक्ष शिवाजीराव ठाकरे, ॲडव्होकेट शेख साहेब भालेराव, तुमच्या पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष स्वामी, पत्रकार संघाचे दुसरे दोन आहेत ना अध्यक्ष, दुसरा कोण आहे अध्यक्ष?
हो का, तीन चार आहेत.
क्षेत्रफळे साहेब, क्षेत्रफळे साहेब दोनच आहेत का तिसरा आहे?
अजय भालेराव एक आहेत. अजय भालेराव, अजय भालेराव.
अजय भालेराव. सर्व पत्रकार उपस्थित बंधूंनो, आपल्या या ठिकाणी अहमदपूर तालुक्याच्या वतीनं भव्य नागरी सत्कार समारंभ व, व, व विविध विकास कामाचे भूमिपूजन हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी बांधकाम सार्वजनिक मंत्री व आपले पालकमंत्री वीरेंद्रराजे भोसले या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि सत्कार मूर्ती म्हणून तुमचे आमचे सर्वांचे नेते नामदार सहकार नामदार मंत्री बाबासाहेब पाटील साहेब यांचा देखना दृष्ट लागेल असा व देखना सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलेला आहे. आणि यासोबतच जिल्ह्यातले जेवढे आमदार आहेत त्या सर्वच आमदारांना निमंत्रित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर शेजारचे आमदार म्हणून गंगाखेडचे आमदार गुट्टे साहेब व बाजूचे माजी खासदार आता सध्या आमदार असलेले प्रतापराव पाटील यांना या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की सत्तावीस तारखेला सकाळी काही लोकार्पण सोहळे आहे बाबासाहेब पाटलाच्या ह्याचे, काही दूरदर्शनवर दूरदर्शनवर लोकार्पण करणार आहेत, उद्घाटन करणार आहे त्याचं. आणि रात्री साडेपाच ते सहाच्या दरम्यान महात्मा गांधी महाविद्यालयाच्या भव्य मैदानावर सत्कार समारंभ होणार आहे.
वर लावा वर.
तर या सत्कार समारंभाची आता जवळजवळ तयारी झालेली आहे. तयारी अशी आहे की त्या ठिकाणी सात हजार खुर्च्याची व्यवस्था बसण्याची करण्यात आलेली आहे, महिलांना बसण्याची व्यवस्था इकडे करण्यात आलेली आहे, पत्रकाराला बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि त्या ठिकाणी स्टेजवर फक्त सत्कार मूर्ती राहतील आणि पक्षाचे जिल्हा अध्यक्ष जे आहेत, हा नागरी सत्कार आहे परंतु मित्र पक्षाचा नागरी सत्कार आहे. हे प्रश्न विचारतात नंतर मित्र पक्ष जे आमचे आहेत त्यांच्या वतीनं नागरी सत्कार आहे. नागरी सत्कार म्हणल्यानंतर मग सर्वच
सर्व पक्ष.
हा, परंतु ते जरा आम्ही आता मित्र पक्षाचा नागरी सत्कार असा आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी सर्व पार्टीचे जिल्हाध्यक्ष उपस्थित राहणार आहेत, म्हणजे सगळ्याचे प्रतिनिधी आहेत. स्टेजवर कुणालाही आम्ही स्वतः कुणी बसणार नाही. काही काम असेल, साहेबाला बोलायचं असेल, द्यायचं असेल तर जाणार, कारण एक शिस्त पाळायची तिथे, या सगळं गर्दी करणार नाही आम्ही. आणि ही सगळी साहेबांना केलेले आजपर्यंतचे कामं आणि जेवढ्या आपल्या तालुक्यातल्या मतदारसंघानं गेल्या पाच वर्षामध्ये आमदार साहेबांना जे कामं केलेले आहेत विकासाचे, त्याचा मोबदला म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये दुसऱ्या वेळेस लोकांचा समज असा होता की रिपीट आमदार होत नाही, परंतु लोकांना हे दोन तीन रेकॉर्ड तोडले. रिपीट आमदारचं एक रेकॉर्ड तोडलं गेलं आणि गेल्या वेळेस एकोणतीस तीस हजार होते ते एकतीस हजार सातशे आठशे मतानं पुन्हा लोकांना निवडून दिले. हे दोन रेकॉर्ड तोडले. आणि आम्ही पुन्हा राष्ट्रवादीच्या वतीनं आमचे सर्वोच्च नेते, अखिल भारतीय अध्यक्ष व महाराष्ट्राचे कर्तबगार उपमुख्यमंत्री अजितदादा यांना भेटण्यासाठी शिष्टमंडळ गेलं आणि दोन वेळेस साहेब निवडून आलेले आहेत, हे तिसरी वेळ आहे. तर आम्हाला ह्या मंत्रिमंडळामध्ये आमच्या आमदाराला सामील करून घ्या असं आमचं शिष्टमंडळ भेटल्यानंतर दादानं समाधान समाधानकारक उत्तर दिले आणि ते सगळं हे झालं, व्हायरल झालं, तुम्ही बघितलं. मी स्वतः बोललो होतो, माझ्यावर शिवाजीराव होते, सगळेच होते. परंतु आंधळा मागता एक डोळा, पण दादानं दोन डोळे दिले. आपण मागतो ना देवाला एक डोळा, पण देवानं दोन डोळे दिल्यासारखं दादाला आम्ही म्हणलो मंत्री करा, पण दादानं कॅबिनेट मंत्री आणि सहकार मंत्री, जी की महाराष्ट्राचा कणा आहे सहकार, हे मंत्रीपद दिल्यामुळं दादानं जसं मतदारानं बाबासाहेब पाटलाचा सन्मान केला तसं दादानं आपल्या या मतदारसंघाचा फार मोठ्या प्रमाणामध्ये सन्मान केला. सहकार मंत्रीपद जे नंबर दोनचं पद आहे आणि त्याचबरोबर कॅबिनेट मंत्री दिलं, जी की आपल्याला अपेक्षाही नव्हती, पण कॅबिनेट मंत्री आणि सहकार मंत्री पद दिलं. त्याच्याबद्दल जनतेच्या वतीनं आणि पक्षाच्या वतीनं, मित्र पक्षाच्या वतीनं सत्तावीस तारखेला देखणा सत्कार या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. त्याचं कारण हे आहे आणि त्या ठिकाणी ऋण व्यक्त करायचं आम्हाला प्रदेश कार्यालयाचे, अखिल भारतीय कार्यालयाचे, अशा पद्धतीनं असा एक वेगळा कार्यक्रम होणार आहे. आणि नुसते पालकमंत्री नाहीत आपले, शिवेंद्रराजे भोसले हे अतिशय ऍक्टिव्ह, त्यांच्याकडे बांधकाम सार्वजनिक खातं आहे. म्हणजे आपल्या या ठिकाणी आता रेस्ट हाऊस आहे, मागणी न करता दोन मजली रेस्ट हाऊस होणार आहे त्या ठिकाणी. आता रंगरंगोटी चालू आहे, काही रोड्स आपण मागणी करायची त्या ठिकाणी, महत्वाचे जे रोड्स आहेत हे त्या ठिकाणी आपल्याला मागणी करायची. रिंग रूट जे आता अंबाजोगाईची फार गर्दी झाली इकडे, नांदेडहून रिंग रूट आहे असा लातूरला जाण्यासाठी, परंतु अंबाजोगाईच्या मुखेडहून इकडून उदगीरहून अंबाजोगाईला जाणाऱ्या गाड्या सगळ्या हे बसवेश्वर चौक, शिवाजी चौक, ते आपला ह्याचा चौक, तहसील पसरा इथला चौक, अशा पद्धतीनं गर्दी होऊ लागली आहे. तर आम्ही इकडून तळेगावहून इकडे जाणारा रोड हे रिंग रूटची मागणी करायची, पक्षाच्या वतीने मागणी करणार आहोत. फार नामदार बाबासाहेब पाटलाकडे मागणी करायची आणि शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे मागणी करायची आणि ते निश्चितपणे आम्हाला देतील असं, कारण महत्वाची मागणी असल्यामुळे देतील, त्याचा काही प्रश्नच नाही. अशा पद्धतीनं आणखी काही मागण्या आमच्या असतील, काही लोकातून मागण्या आल्या उद्यापर्यंत येत आम्ही ते सगळ्या त्यांना मागणी मागण्या करणार आहोत आणि हे मागण्या सगळ्या मंजूर करून घ्यायचा शंभर टक्के आम्ही प्रयत्न करणार आहोत. म्हणून हा कार्यक्रम लोकांपर्यंत जावा म्हणून मोठ्या प्रमाणावर आम्ही अनाउन्सिंग केलेली आहे. दहा हजार पॉम्पलेट काढले, दोन तीन गाड्या अनाउन्सिंगच्या प्रत्येक बाजारामध्ये इकडे तिकडे सध्या अनाउन्सिंग लोकांपर्यंत जाण्यासाठी सध्या योजना लागू केलेली आहे. ती महत्वाची योजना पत्रकाराला बोलून लोकांपर्यंत हा कार्यक्रम जावा म्हणून तुम्हाला या ठिकाणी पत्रकाराला या ठिकाणी विनंती करून पत्रकार परिषद घेतलेली आहे. आमचा हा जो कार्यक्रम आहे तर तुझं पत्रकाराला विनंती आहे की हा कार्यक्रम लोकांपर्यंत आपण घेऊन जावा, ही विनंती करण्यासाठी या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीनं कार्यक्रम यशस्वी व्हावा याच्यामध्ये जनतेचा सहभाग आहे. दुसरी एक महत्वाची योजना अशी केली आम्ही की प्रत्येक असोसिएशन हे तर प्रत्येक दुकानावर प्रत्येक नागरिक खेड्यापाड्याला पत्रक जाऊन त्या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणावर लोक येणार आहेत. पण जे असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, समजा किराणा असोसिएशन अध्यक्ष आहे, त्याला स्वतः आम्ही निमंत्रित केले, तुमच्या वतीने तिथं सत्कार करा असं सांगितले. किराणा, general stores, medical, doctor association, वकील बारचा अध्यक्ष, शिक्षक अध्यक्ष, जे अध्यक्ष सेक्रेटरी जे असतील त्यांनाही पत्र दिले. अशा सगळ्याला बोलवून घेऊन त्या ठिकाणी सर्वांच्या वतीनं, नागरिकांच्या नागरिकाच्या वतीनं, सगळ्या असोसिएशनच्या वतीनं आणि मतदाराच्या मतदार राजाच्या वतीनं त्या ठिकाणी नागरिक सत्कार होणार आहे. अशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. आणखी काय काय सूचना काय असतील तर आम्ही तेही करू. एवढं बोलून अधिक काही न बोलता तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिला त्याच्याबद्दल सगळ्याला आभार मानतो. आणि आम्हाला जाहिराती द्यायच्या तर उद्या सकाळी आशिष तोगरे, शिवाजीराव देशमुख पुन्हा इथं बोलून घेऊ, जाहिराती देतील आणि प्रत्येक पत्र पत्रकार जसा असेल तसं जाहिरात दिली जाईल. पत्रकाराचा खर्च काय जसं जसं असेल
हो. आमच्या पत्रकार संघाच्या वतीनं पण सत्कार ठेवा ना साहेबांचा.
हो, तेच सांगत होतो.
ठीक आहे. पत्रकार संघाच्या वतीनं सुद्धा
आता ते एवढं तुम्ही करायला, मग आमचं एक बॅनर पण लावतो आम्ही, त्याच्यावर काय अडचण
लावा लावा
लावा ना, लावा ना.
नाही. पत्रकार संघाचं तुम्ही एवढा खर्च करायला, आम्हाला तेवढा तर खर्च करू द्या.
घेऊन घ्या. पत्रकार संघाच्या वतीनं सुद्धा त्या ठिकाणी
करा करा सर, करा.
नाही, असं म्हणून नाही पत्रकार फक्त जाहिरात घेते, खर्च बी करते.
नाही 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 सत्कार त्यांचाही करा करा.
मग असं वाटत
बरं झालं, आम्ही ते पत्रकार संघ पत्रकार राहतातच म्हणून आम्ही ते विसरलो होतो.
नाही, नाही, एक ठेवा आमचं स्पेशल, नाहीतर मग शेवटी जावा लास्टला हार घाला म्हणलं तर घालत नाही का.
ठीक आहे, ते
नाही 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 सर, नाव लिहा.
म्हणून यादीमध्ये नाव टाका. आम्ही पत्रकार संघाच्या वतीनं मग साहेबांचं, राजेचं आम्ही स्वागत करतो पहिला वेळा, कारण अहमदपूरमध्ये खूप चांगलं बाब आहे की साहेबांना कॅबिनेट मंत्रीपद मिळालेलं आहे आणि हा नागरी सत्कार आहे. नागरिक म्हणजे सगळ्याचा सत्कार आहे, सगळे इन्व्हॉल्व आहे. मग आमचं पण बॅनर आम्ही पण लावतो आमच्याकडून, पत्रकार संघाचं साहेबांचं स्वागताचं बॅनर लावतो. दुसरं काही काम असेल तर पत्रकाराला सांगा, ते पण तुमच्या नागरिक सत्कारात सगळा सहभाग राहील आमचा.
पत्रकाराबरोबर हे चॅनलचे सुद्धा चॅनल आलेले विनंती आहे. आवाज बहुजनाचा, महाराष्ट्र टुडे, पुन्हा आणखी कोण कोण आहेत समजा बरेच असतील इथं आले हे सगळ्यांना तुम्ही सुद्धा उपस्थित राहून, चॅनलवाले सुद्धा आणि चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत हा देखणा कार्यक्रम घेऊन जावा एवढी या ठिकाणी विनंती करून अधिक काही न बोलता चहा पाण्याचा कार्यक्रम.
पण माझं एक म्हणणं आहे तात्या, तुम्ही कागद असला तर लिहून घ्या.
हा आहे.
महाराष्ट्र महाराष्ट्राच्या पशु विभाग विद्यापीठाची एकशे चौऱ्याऐंशी.